नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या दमदार आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार विकास निधीतून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 10 मधील अशोकनगर परिसरातील राधाकृष्ण नगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील सभामंडपाचा लोकार्पण तसेच रेणुका माता मंदिराच्या डोम विकास कामांचा भूमिपूजन सोहळा काल मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून संपूर्ण मतदारसंघात नागरिकांच्या मागणीनुसार असंख्य विकास कामे करण्यात आली आहेत. सामाजिक, धार्मिक अशा सर्वच क्षेत्रातील केलेल्या कामामुळे महाराष्ट्रातील सर्वात जास्त एक नंबरचे मतदान घेणाऱ्या आमदार सीमाताई हिरे या एकमेव महिला असल्याचं सांगत उपस्थित सर्वच मान्यवरांनी आमदार सीमाताई हिरे यांचं कौतुक केलं आहे. तर यापुढे सुद्धा तुम्हाला अपेक्षित असलेल्या विकास कामांचा प्रवाह असा सुरू राहील. येणाऱ्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना भरभरून पाठिंबा द्यावा, असे आवाहन या प्रसंगी आमदार सीमाताई हिरे यांनी सगळ्यांचे आभार व्यक्त केले.
आज या भूमिपूजनाचं खरं श्रेय जे आहे ते बोलकरांना जातं. त्यांनी ताईंकडे हा पाठपुरावा करून आपल्या या मंदिराचा जो सभामंडप आहे तो खऱ्या अर्थानं त्यांचे खूप मोठे मोलाचं योगदान आहे, म्हणून या मंदिरासाठी आपण दिला. आमच्या दृष्टीनं हे फार मोठं काम आहे ताई, आणि म्हणून मी मंडळाच्या वतीनं आपल्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं आभार मानतो.
ताईंच्या माध्यमातून कमीत कमी 5 कोटीचे कामं आपण रोडाच्या ह्या भागात केलेले आहेत. 2014 पासून पहिली सुरुवात आपण श्रीराम मंदिराचा सभा मंडप व त्याच्यानंतर सर्व काम करत करत इथपर्यंत आलेलो आहे. याच्यापूर्वी ताईंचे 4-5 कोटीचे कामं तिकडे राज्य कर्मचारी असो, जाधव संकुल असो, समतानगर असो, श्रीकृष्ण इथं झालेले आहेत. आणि ह्या घडीलाही ताईंचे 4 ते 5 कोटीचे कामं चालू आहेत आणि आज 50 लाखाच्या कामाचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि येणाऱ्या 2-3 दिवसात कमीत कमी अजून 3 कोटीचे कामं आपल्या राधाकृष्ण नगर, विश्वास नगर मध्ये भूमिपूजन होणार आहेत. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा.
अवघ्या 6 महिन्याचं काम खंड होता, परंतु ताईंचं काम केलं नाही. परंतु ताई जेव्हा निवडून आले तेव्हा ताईंनी सांगितलं, बाबा हो, या भारतीय जनता पार्टीची विचारधारा चांगली आहे, माझ्यासाठी नव्हे तर माननीय नरेंद्र मोदी भाईसाठी या. खऱ्या अर्थाने आमदार ताईंकडे बघितलं असं वाटतंय, असे आमदार ताई कुठंच दिसणार नाही. मी तर म्हणतो लोक सोन्यासारखं असतात, पण मी न म्हणतो नको, सोन्यासारखं नसाय, सोनं गळ्यात घालतात, हातात घालतात, तिजोरीत घालतात. व्हायचं असेल तर परीस व्हा. ताई परीस आहे, त्यांच्याजवळ दगड जरी झालं केलं तरी सोनं त्याच्या जीवनाचं होतंय, आमच्या जीवनातही ताई सोनं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसारखं कार्य हे पुढे चालू ठेवलं. आत्ताच भव्य दिव्य अशी जयंती 30 तारखेला झाली आणि त्या यात्रेमध्ये स्वतः आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांनी अहिल्यादेवी होळकरांचं रूप धारण केलं होतं. 350 महिलांना त्या ठिकाणी शंकराची पिंड दिली होती आणि भव्य दिव्य अशी मिरवणूक ती या ठिकाणी झाली होती. अशा या आमदार सीमाताई हिरे यांचं जर काम बघितलं तर अतिशय छान आणि चांगल्या पद्धतीचं नाशिक पश्चिम मध्ये चालू आहे.
काही एकमेव आमदार असे आहेत, विरोधक असो, जवळचा असो लांबचा असो, ज्याने ज्याने जे मागितलं 10 वर्षात सगळ्यांना अनुभव आहे. त्या त्या व्यक्तीला तो कुठल्या पक्षाचा आहे, कोणत्या पार्टीचा आहे, त्याने विरोधात काम केलंय की आपल्या बरोबर काम केलं हे न बघता त्या व्यक्तीचं त्या प्रभागातलं काम करणं हे एकमेव महाराष्ट्रातलं नाव असेल तर ते आमदार सीमाताई हिरे आहे. आणि ज्यांनी कधीही म्हणजे आम्ही सुद्धा काही आपल्या विरोधातच होतो तरी पण कधी फोन टाळला नाही, कधी कार्यक्रमाला येणं टाळलं नाही. कारण हे एका लोकप्रतिनिधीचं प्रथम कर्तव्य असतं की निवडणुकीमध्ये कोण आगे कोण पिछे याच्यापेक्षा आपल्याला जी जबाबदारी मिळाली, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाहीची आपल्याला जबाबदारी दिली, त्या जबाबदारीचं तंतोतंत पालन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं हे शासन चालवणं, त्याच पद्धतीने त्या या आपल्या पश्चिमच्या प्रभागातील जे जे प्रभाग आहेत त्या सगळ्यांचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहेत. ताई, आम्ही सर्व माणसं तुमच्या बरोबर आहोत.
कोण आहे दमदार, कारण की ताईसारखं कोणीच नाही अख्ख्या नाशिकमध्ये, ताईसारखं कोणी नाही. ताईसाठी जोरदार टाळ्या वाजायला पाहिजे. आज ताईंच्या माध्यमातून आज इथं डोमचं काम आपण उद्घाटन केलेलं आहे, कारण की ताईचं आज 20 लाखाचं सुद्धा काम झालेलं आहे. कारण की ताईने प्रभाग क्रमांक 10 मध्ये हा भरपूर निधी दिलेला आहे. सगळ्यांनी इथं मागणी केलेली होती की ताई तुमचा शब्द कधी टाळत नाही म्हणे, म्हणजे तुमचं म्हणणं आम्ही ताईंपर्यंत पोहोचू. तर आज तुमचं जे काम होतं ते पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी आताच 3 महिन्यानंतर महापालिकेची इलेक्शन आहे, तर आम्ही जसं तुमचं काम केलंय तसं तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. जे काही तुमचे काम आहे ते 100% आम्ही पूर्ण करू. कारण की 3 वर्षापासून आम्ही काही नगरसेवक नाही, तर प्रशासन बसलेलं आहे, त्यासाठी तुमचे जे छोटे छोटे काम आहेत ते होत नाही. जे काही कामं होतात ते ताईंच्या माध्यमातूनच होतात. ताईंकडे जाऊन विनंती करून आम्ही ते कामं करतो. ताई आम्हाला कधी नाही म्हणत, पण ते छोटे छोटे काम आहेत ताईंना सांगायला सुद्धा आम्हाला हे वाटतं, कारण की रस्ते वगैरे हे महापालिकेचे काम असतात, आमदार निधीतले कामं नसतात. पण तरी ताई आपल्यासाठी, आपल्या नागरिकांसाठी ते ताई कामं करत असतात. ताईंच्या माध्यमातून जे काही कामं झाले, आज ताईंनी खूप जास्तीत जास्त निधी हा 9 असेल, 9, 10, 11 या प्रभागात दिलेला आहे. सातपूरसाठी तर भरपूर दिले, सातपूरमध्ये खूप काही कामं ताईंच्या माध्यमातून झालेली आहे. तसंच 3 महिन्यात इलेक्शनचा काळ आहे, आता 3-4 महिन्यात इलेक्शनचा काळ आहे, त्यासाठी तुम्ही खंबीरपणे भारतीय जनता पार्टी मागे खंबीरपणे उभे राहा. आपल्याला जो विकास करायचा असेल, प्रभागातला विकास करायचा असेल, ते भारतीय जनता पार्टी मागेच होऊ शकतो. जिथं भारतीय जनता पार्टी आहे तिथं कामाची कधी खंडा होत नाही. जे काही कामं तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचशाल ते नक्की आम्ही सोडायचा प्रयत्न करू. धन्यवाद.
की ताईंचं काम किती आहे, सामाजिक क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, धार्मिक क्षेत्रात असेल, सर्वात महत्त्वाचं काम आपल्या पोलीस स्टेशनची इमारत असेल किंवा सातपूरचं जे बस स्टँड आहे, अनेक गोष्टीवर मात करून ते सातपूरचं बस स्थानक उभारलं आहे. आणि आता माझ्या माहितीनुसार 100च्या वर सभा मंडप पश्चिम विधानसभा मतदारसंघात झालेले.
आणि आता पश्चिम विधान मतदारसंघामध्ये सीमाताई, आमदार सीमाताई यांच्या वतीने जेथे मंदिर तिथे सभा मंडप हे ठरलेलं आहे. जिथे सभा मंदिर असेल तिथे सभा मंडप होणार आहे. ज्यांनी मागणी नाही केली तरी तिथे सभा मंडप होणार आहे.
दिनाला आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण आलेले आहात. एखादी सभा होईल अशा पद्धतीने तुम्ही सर्वजण जमले, त्याबद्दल सगळ्या कॉलनीतल्या परिसरातील नागरिकांचं सुद्धा मी मनापासून खूप धन्यवाद देते. बंधू भगिनींनो, गेल्या काही 6 महिन्यापूर्वी निवडणूक झाली आणि तुम्ही सगळ्यांनी खूप मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. कोण विरोधात होतो, कोण बरोबर होतो, हा काही विषय नाही, कारण काम करत राहणं हे स्वभावात असल्यामुळे जिथून लोकांच्या समस्या आल्या ते ते काम आम्ही करत राहिलो. खूप मोठा मतदारसंघ आपल्या नाशिकमधला हा नाशिक पश्चिम मतदारसंघ आहे आणि मोठ्या प्रमाणात स्लम वसाहत ही सुद्धा आहे, त्याचबरोबर अल्पसंख्याक वसाहत ही सुद्धा आहे. आणि हा सर्व काम करत असताना मागणी मोठ्या प्रमाणात आणि निधी कमी अशा प्रकारची बऱ्याच वेळा अवस्था होत असते. मागच्या गेल्या 10 वर्षात योगायोगाने आपलं सरकार हे 7 वर्ष होतं आणि 7 वर्षात चांगला निधी आपलं सरकार असल्यामुळे मिळाला आणि त्यामुळे बरीचशी कामं ही मार्गी लावण्यात आली. परंतु तरी देखील अजूनही काही रस्त्यांचे असेल, काही ना काही कामं ही प्रलंबित आहेत. ही मोठी कामं तर बरीच झाली, परंतु छोटी कामं सुद्धा अगदी बेंच बसवणं असेल, खेळणी असेल, या सुद्धा पेविंग ब्लॉक असेल, हे सुद्धा मोठ्या प्रमाणात आपण केले. पक्षाचे असतील, आपल्या सर्व परिसरातले असतील, हे सर्वच जण अतिशय चांगले काम करणारे लोक आहेत. 2 ते 3 महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांची भक्कम साथ यापुढे देखील लागणार आहे. पुढील काळात सुद्धा मी आपल्या सगळ्यांना वचन देते की निश्चितच आपला विकासाचा गाडा हा असाच सुरू राहील आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही इथले सर्व कामं मार्गी लावू अशी मी सगळ्यांना ग्वाही देते. तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. मगाच करण भाऊंनी सांगितलं की सगळ्यांचं खूप प्रेम आहे आणि त्यामुळेच मी आपल्याला सांगेल की जवळपास 70,000ची आघाडी ही आपल्या सगळ्यांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात 14 महिन्यांमध्ये 1 नंबरची मतं ही तुमच्यामुळे मिळालेली आहे. त्यामुळे निश्चितच पुढील काळात आम्ही सर्वजण आपल्या या परिसराचा विकास हा पूर्णपणे करण्याकरता प्रयत्नशील राहू, एवढी मी आपल्याला खात्री देते.
काल सायंकाळी संपन्न झालेल्या विकास कामांच्या या लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे, रामहरी संभेराव, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, हेमलताताई कांडेकर, रश्मिताई हिरे, बेंडाळे सविताताई गायकर, मंगला खोटरे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, भगवान काकड, छावा संघटनेचे करण गायकर, दिनकर कांडेकर, गणेश बोलकर, इंद्रभान सांगळे, शिवाजी शहाणे, संजय राऊत, योगेश मालुंजकर, राजेंद्र दराडे, बजरंग शिंदे, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, पांडुरंग खोटरे, रवींद्र जोशी, विलास गायकवाड, निलेश जोशी, राजू पाटील, गौरव बोडके, हेमंत नागरे, शरद चिखले, रवींद्र जोशी, विकी पाटील, श्रावण शिंदे आदी असंख्य भाजपा पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.